नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची योजना आणि लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत मिळालेल्या पैसे आणि 100% मिळणार आहे आणि 100% वाढ होऊन येणार आहे. तर असा मुनगंटीवार यांनी the India एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत सांगितलेलं आहे. आणि आम्ही 1500चे 2100 रुपये केले आहेत आणि करणार आहोत. देशभरात होणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये याचा उदाहरण दिलं जाईल असंही त्यांनी सांगितलेलं होतं. आणि असंही त्यांनी म्हटलेलं होतं की ना आपल्या लाडक्या बहिणींना कोणत्याच प्रकारची अस्वस्थता होणार नाही, की लाडक्या बहिणी म्हटलं नाही पाहिजे की आम्हाला सरकारने कोणत्याच प्रकारचे निधी दिलेला नाही आणि आमच्या घरामध्ये एकाही महिलेला पैसे मिळालेले नाही. तर हे असे सर्व प्रकारच्या महिलांना आणि तुमच्या सासूला झाले, तुमच्या सुनेला झाले, तुमच्या लेकीला झाले, सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत. ते म्हणजेच 2100 रुपये आणि दिवाळीचा हप्ताही हा जमा होणार आहे. आणि तुमच्या सुनेला, तुमच्या सासूलाही असा एक हप्ता मिळणार आहे, तो की महत्त्वाचा 10,000चा, असंही सांगितलं जाते. आणि अशाच प्रकारे एक म्हटलं जाते की ही योजना बंद होणार आहे, तर हे चुकीचं आहे. हे देवाभाऊंनी सांगितलेलं आहे की ही योजना काही होईल पण आमचं सरकार ही योजना राबवत राहील आणि चालू ठेवेल, हे त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं. आणि ही अशीच योजना चालू राहणार आहे. आणि हे काय आपल्या घरादारातील असे एक निकष नाही की हे बंद पडतील. हे देशाचे आणि राज्याचे धोरण आहे, ते म्हणजेच की मोदी सरकार. या मोदी सरकारनेही आपल्या महिलांना चांगल्या प्रकारचे निधी आणि लेकींचेही भविष्य कसे पाहता येईल याच्यावर भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींना हा हप्ता लवकरात लवकरच प्राप्त होईल, हे अशी देवाभाऊची देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची भूमिका आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर न्यूज येत राहतात आणि माहिती देत राहतो. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.